स्वागत आहे प्रेक्षकांनो तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूबवर आणि आपला चालता फिरता कार्यक्रम. तर आज आपण अशा शाळेवर आलो आहे, अशी ही अ, साऊची लेक आहे जी शिक्षणासाठी वेडावलेली आहे आणि ही त्यांची ज्ञान मंदिर बघू शकता की त्यांनी किती छान सजवलंय. मी I I T engineer होणार, मी डॉक्टर होणार, अशा मोठी स्वप्न घेऊन या शाळेत ज्ञानदानाचं काम करणाऱ्या आपल्या शिक्षणासाठी वेडावलेल्या शिक्षिकेला आज आपण भेटणार आहोत. तर आपण पुढे बघू शकता शाळेत ही शाळा आहे, हा शाळेचा परिसर आणि नंतर ही शाळा आणि ही शाळा. Good morning. तर ही शाळा, तर ही बघा पोरं कसली शिक्षणासाठी वेडावलेली आहे. अरे वा, डोअरचा यूज सुद्धा केलेला आहे. त्यानंतर ही शाळेची भिंत बघू शकता किती बोलकी आहे.
ओके ओके, मस्त. अच्छा, हा, मला सांगा, अं, शिवाजी महाराज ओळखतात? शिवाजी महाराजांचं आईचं नाव जिजाबाई. आणि शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय? शहाजीराजे भोसले. आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला होता? शिवनेरी. आणि त्यांना राजा कुठे बनवला होता? छत्रपती पदवी.
प्रेक्षकांनो, हा वर्ग पहिला आहे.
बरोबर. कुठे? रायगडावर. झाला. मग आता मला सांगा, आता कोणता पिक्चर जोरात चालू आहे? छावा. छावा पिक्चर कोणावर आहे? बरोबर, छत्रपती संभाजी महाराजांवर. मग छत्रपती संभाजी महाराज कोण होते? छत्रपती संभाजी महाराज कोणाचा मुलगा होता? शिवाजी महाराजांचा मुलगा होता, बरोबर. हा, आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळू. मला सांगा, फुलांचा राजा कोण? गुलाब. आणि राष्ट्रीय फुल कोणतं? पक्ष्यांचा राजा? गरुड. आणि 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 अं, राष्ट्रीय पक्षी? मोर. Very good. आणि मला सांगा, सिंह असतो? सिंह नाही म्हणायचं बरं का, लिहिताना सिंह लिहायचं, बोलताना ओके. मग ते सिंहाच्या मानेवर केस असतात, त्याला काय म्हणतात? आयाळ म्हणतात. आणि गाईच्या पिलाला वासरू, आणि गाईच्या घराला गोठा, बरोबर. आता सांगा, वाघ असतो, वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
कब, कब, बच्चा, बच्चा किंवा छावा, बच्चा किंवा छावा. हा, आता सांगा मला. राईट, बछडा आपण म्हणतात. Very good Tejas, very good बाळा. हा, आता सांगा, मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात? मेंढीच्या कोकरू. काय म्हणतात? आपण त्या दिवशी वर्गात कोकरू आणलं होतं ना? कोणाच्या घरून आणलं होतं? कोणाच्या घरून आणलं होतं? शब्दाच्या घरून कोकरू आणलं होतं आपण. किती गोड होतं ना? हा. आणि आता मला सांगा, हा कुत्रा असतो, कुत्रा, कुत्राच्या पिल्लाला काय म्हणतात? पिल्लू, बरोबर. काय म्हणतात? आणि म्हशीच्या म्हशी म्हशीच्या पिल्लाला म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात? रेडकू म्हणतात. समजतंय तुम्हाला हे सगळं? हा, आता बघा अजून पुन्हा, खार असते, खार, खारीची शेपटी कशी असते? नाजूक असते आणि झुपकेदार असते. कशी असते? आता आपण पाडे पाडे पाठ झालेत ना? सांगा. Very good, very good. Okay okay, आता उत्तर द्यायचे. हा हा, साहित्रिक नवा पाचे, साता आठे, बेचोक, तीना साते, आठ आठे, आठ आठे, बरोबर चौसष्ट. दहा नवे, दहा नवे, नऊ आठे, चारा पंच, पाच साते आणि साता पाचे पस्तीस. अकरा सक सहासष्ट, अकरा सक बार त्रिक, बार त्रिक, बारा एक बारा, बरोबर, बार त्रिक छत्तीस. तेरा पाचा, व्हेरी गुड, तेरा पाचा पासष्ट. समविषम संख्या, मी तुम्हाला संख्या सांगते, तुम्ही ती सम आहे का विषम आहे तेवढं सांगायचं. एकशे बत्तीस सम का विषम? सम का? बरोबर. काय? एकक स्थानी दोन आहे. आता हे सांगा, समसंख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक असणं म्हणजे ती समसंख्या असते? बोला.
बरोबर. आता पुढची संख्या सदुसष्ट. सम का विषम? सदुसष्ट. साठ आणि सात विषम. शेवटी एकक स्थानी कोणता अंक आला? सात आला है ना, म्हणून विषम. एकशे वीस सम. एकशे एकवीस विषम ना. एकशे एकवीस काय? एकशे एकवीस, एकशे एकवीस. एकक स्थानी काय येतंय? विषम. बरोबर. हा, आता बघा स्पेलिंग विचारू थोडेसे. हा, B double O K C A T F A T M A T R A T P A T B double O K T A B L E C H R E B L A C K Y E double L O W P I N K. कुठे pink colour? Very good, pink. Okay. हा,
अं, तर नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवास या युट्यूबवर. आणि आपला जो उपक्रम सुरू आहे चालता फिरता, हा आमचा एक चालता फिरता उपक्रम आहे. याचा उद्देश असा आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये बरेचसे वेगवेगळे उपक्रम सुरू असतात आणि आपल्याकडे काही असे फक्त नावाजलेल्या गोष्टी आहेत त्या समोर येतात, जसं की वाबळेवाडीची शाळा झाली. पण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात कानाकोपऱ्यामध्ये बरेचसे शिक्षक, बरेचशा शाळा अफलातून असं शिक्षण क्षेत्रात काम करत आहेत. तर मग त्या प्रकाशात याव्या हा म्हणून त्याच्यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा साऊच्या लेकीला भेटणार आहोत जी शिक्षणासाठी अगदी वेडावलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण म्हणतो की आई वडिलांनंतर तिसरा गुरु कोण असेल तर तो शिक्षक आहे. आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये असे काही शिक्षक जे गुरु आहेत त्यांच्याशी आपण आज हितगुज करणार आहोत. तर स्वागत आहे मॅडम आपलं. मॅडमचा परिचय मॅडमच करून देतील. मी त्यांना असं विनंती करतो की थोडक्यात आपला परिचय, परिचयामध्ये नाव, शिक्षण आणि थोडीशी कौटुंबिक पार्श्वभूमी अगदी असं थोडक्यात आपण सांगा.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा हा जो उपक्रम तुम्ही सुरू केलाय, या उपक्रमाचं, या स्तुत्य उपक्रमाचं खरोखर माझ्यातर्फे अभिनंदन, अभिनंदन आणि अभिनंदन.
Thank you, thank you.
मी उज्ज्वला दयाराम सावकारे, उपशिक्षिका.
माझं हे सुपर थर्टीवे वर्ष आहे.
अरे वा, क्या बात है.
माझ्या नोकरीचं हे सुपर थर्टीवे वर्ष आहे. आपल्याकडे त्या थर्टी या शब्दामागे सुपर थर्टी हा लावण्याचा, त्याच्यावर मूव्हीज निघण्याचा खूप प्रथा सुरू झाली आहे.
ते अच्छा.
म्हणजे हे थर्टी वर्ष खूप महत्वाचं आहे आणि म्हणून मी म्हटले सुपर थर्टी वर्ष आहे. तर माझी अठरा वर्ष सेवा शिरसोली प्रभू आणि शिरसोली प्रण या ठिकाणी झाली.
बर.
तदनंतर मी पाच वर्ष वावडदा, जिल्हा जळगाव, तालुका जळगाव या ठिकाणी कार्यरत होते. तिथे माझ्याकडे चार्ज होता. आणि त्यानंतर मग जेव्हा ऑनलाईन बदली प्रक्रियेला सुरुवात झाली, त्या बदली प्रक्रियेमध्ये मला पाथरी, तालुका जिल्हा जळगाव हे गाव मिळालं आहे आणि गेल्या सात वर्षांपासून मी इथून कार्यरत आहे. माझी पार्श्वभूमी म्हणजे एक छोटंसं उदाहरण सांगते. मी झाली आहे डीएड.
अच्छा.
माझी शेवटची दहावी नंतरची डीएडची बॅच.
बर.
विषय असा आहे की मी डीएड केलंय अध्यापिका विद्यालय जळगाव येथे. माझी आई अध्यापिका विद्यालय जळगाव येथेच डीएड झालेली आहे, शिक्षिका होती, मुख्याध्यापिका होती, ईडीआय म्हणून रिटायर झाली.
अरे वा.
तदनंतर माझी आजी, आईची आई, ती पण अध्यापिका विद्यालय डीएड इथेच डीएड होऊन शिक्षिका झालेली होती.
अच्छा.
म्हणजे माझी ही तिसरी पिढी होती की आम्ही एकाच कॉलेजला तिघ जणींनी डीएड केलेलं आहे.
क्या बात. त्यानंतर यालाच मला धरून असं प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला म्हणजे एकंदरीत तुम्ही जेव्हा कौटुंबिक पार्श्वभूमी सांगताय तर तुम्हाला शिक्षणाचं बाळकडू अगदी कौटुंबिक यांनी मिळालं गेला.
येस, हो सर, नक्कीच नक्कीच.
तरी मला एक असं विचारायचं आहे की आता बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं की आपण जसं एक रडगाणं गातो की शेतकऱ्याचा मुलगा कधी शेतकरी होऊ पाहत नाही, मग आपल्याला असं कधी नकळतपणे वाटलं का की आता आपल्याकडे सगळे कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर शिक्षण क्षेत्रातील आहे, पण असं काही वेगळं स्वप्न तुम्ही बघितलं होतं का? का तुमचं आवडीचं क्षेत्र म्हणून तुम्ही याकडे बघितलं, या क्षेत्राकडे कसं वळालं नेमकं?
आई शिक्षिका,
बरोबर.
मी वडीलही शिक्षक.
अरे वा.
माझं नाव वडिलांच्या शाळेत, म्हणजे मी इयत्ता पहिली ते सातवी वडिलांच्या शाळेत होते.
अच्छा. अच्छा.
एवढंच नव्हे तर माझे पहिलीचे पहिले गुरु माझे वडील होते. माझे वडीलच माझे पहिलीचे शिक्षक होते.
अच्छा.
हा विषय असा आहे की आई शिक्षिका, मग आई मुलांना शिकवायची, फळ्यावर लिहायची, वेगवेगळे कार्यक्रम, भाषण, कुठे मुलांना वक्तृत्व स्पर्धेला न्यायचं, कुठे चित्रकलेला न्यायचं, तर कुठे तालुक्याच्या ठिकाणी खेळायला न्यायचं, हे सगळं मी बालपणापासून बघत होते.
अच्छा.
हा म्हणजे अगदी माझ्या भावाचं भाषण पाठ व्हायचं आणि मी पहिलीतही न होते तेव्हा भाऊ जे भाषण पाठ करायचं ते माझंही पाठ झालेलं असायचं.
क्या बात है.
अशी पार्श्वभूमी होती. तर मग व्हायचं असं की आई शिक्षिका, मग आई जे करते ते मला करायचंय.
बर.
मग मी पण तो आईचा खडू घ्यायची कधीतरी मधल्या सुट्टीत म्हणा किंवा शाळा सुटल्यावर आई जेव्हा वार्षिक परीक्षेचे पेपर वगैरे चेक करायला थांबायचे एक्स्ट्रा वेळ, तेव्हा मग मी पण फळ्यावर लिहून बघायची. सर, मी जेव्हा खडूने पहिल्यांदा फळ्यावर लिहून बघायला बघितलं असेल ना, तेव्हाच माझ्या डोक्यात आलं की मला पण शिक्षिका व्हायचंय.
क्या बात.
आणि मी सातवीला असताना मग तर मी पूर्ण दृढ निश्चय झालेला होता की मी शिक्षिकाच होणार.
बर.
म्हणजे मी लोटून लाटून किंवा जबरदस्तीने आई वडिलांनी म्हटलं म्हणून अशा पद्धतीने आलेली नाही, मी स्वेच्छेने आली आहे आणि स्वेच्छेनेच काम पण करते.
या हा म्हणून या क्षेत्रात. अच्छा. प्रेक्षकांना इथं एक फार योगायोग आहे, म्हणजे जसं मी उल्लेख केला की आई वडिलांनंतर आपला तिसरा गुरु हा शिक्षक असतो आपण असं म्हणतो, आणि मॅडमच्या बाबतीत असं झालंय की आई वडीलही आणि त्याचबरोबर आई वडील हे शिक्षक होते, म्हणजे त्यांचा आई वडील आणि शिक्षक असं फार जवळचं नातं आलं. यालाच धरून मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही फार म्हणजे तुम्हाला बाळकडू मिळालं ती चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यातही मला असं विचारायचं की एकंदरीत तुमचं जे बालपणाचे काही किस्से असतील, ज्यावेळेसचं शिक्षण आणि त्या शिक्षणातली काही किस्से, त्याचबरोबर तुमच्या आता तो सरळ दिसतोय की तुमचं कौटुंबिक पार्श्वभूमी शिक्षकांची, तरी एक कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणून त्यांचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता, काय सांगाल आई वडिलांचा?
अगदीच. आई वडिलांचा, आई वडिलांचे आई वडीलच शिक्षक होते.
क्या बात. म्हणजे शिक्षक शिक्षक शिक्षकच.
येस येस. पहिल्यांदा तर मला मी जे करत होते किंवा जे करत आले, ग्रॅज्युएट झाले, शिक्षिका झाली, याचं मला नवलच नाही वाटलं.
अच्छा,
कारण विषय असा आहे की आधी शिक्षिका म्हणजे माझ्या तीन पिढ्यांची आधीची व्यक्ती शिक्षिका आमच्या घरात होती. मला तर वाटलं सावित्रीबाई नंतर काही वर्षातच त्या शिक्षिका झाल्या असतील.
क्या बात है.
मग मी काय नवीन करते असं मला नेहमीच वाटत राहिलं. अं, उदाहरण द्यायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की मला ना नाटक, गाणी या गोष्टीत खूप आवड होती.
अच्छा,
मी शाळेतल्या प्रत्येक नाटकांमध्ये, गाण्यांमध्ये सहभागी असायची. आमच्या टीचर पण इतक्या छान होत्या की एकदा टीचरांनी आम्हाला पहूर तालुका जामनेरहून जळगावला गणपती महोत्सव बघण्यासाठी आणलं होतं.
क्या बात.
म्हणजे आणि स्कॉलरशिपची परीक्षा द्यायला जाणं. मी स्कॉलरशिप चौथी आणि सातवीला जामनेर तालुक्यातून पहिली होती सर, दोघं वेळेस.
अरे वा.
हा, मग मी जेव्हा सातवीला मेरिटला आले तालुक्यातून पहिली, त्यावेळेस जामनेरला एक सभा भरली होती आणि तिथे माझं भाषण ठेवलं होतं. मला माहित नाही मी काय बोलली, आठवत नाही. तेव्हा एवढी सुविधा नव्हती, तांत्रिक साधनं नव्हती, माझ्या तो ते भाषण नाहीये, पण मी सातवीला तालुक्याच्या ठिकाणी भाषण केलं होतं. हा माझा सगळ्यात महत्वाचा आणि अनुभवी प्रसंग, लक्षात ठेवण्याजोगा प्रसंग माझ्या लक्षात आहे.
यालाच धरून मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणले मला फार वेगवेगळ्या याच्यात आवड होती, तरी आता म्हणजे एवढा सगळा हा प्रपंच आहे, म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी तुम्हाला म्हणजे ती पण सांभाळायची, तिकडची पण भूमिका पार पाडायची, इकडे शिक्षिका म्हणून पण भूमिका पार पाडायची, या सगळ्या याच्यात आधी जे छंद होती त्यात तुम्ही कुठली छंद तुमची आवडती आहेत आणि आता त्याच्यासाठी कसा वेळ काढताय किंवा आता कुठली छंद तुम्ही जोपासताय?
हो, येस येस हा मला नाटकाची खूप आवड होती.
बर.
मी शिक्षिका झाल्यानंतरही जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोन तीन वेळेस नाटकात भाग घेतलेले आहेत.
क्या बात.
हा, आणि त्याच्यानंतर मला आता मी माझं सोडलं ते, पण मी मुलांमध्ये ते बघते आणि या विद्यार्थ्यांना आता तशी कृती करत राहते. हा, आता नुकतंच अंतर्नाद म्हणून संस्था आहे भुसावळची, तर त्या भुसावळच्या संस्थेमध्ये मी माझ्या वर्गातली पाच मुलं घेऊन गेली होती की जे वक्तृत्व स्पर्धा करायची होती शिवाजी महाराजांच्या याच्यावर.
अच्छा. हा.
सर मुलं इतकं अप्रतिम बोललेत,
हो, तुम्ही ते व्हिडिओही ठेवले होते.
हा अप्रतिम बोललेत मुलं, इतकं सुंदर व्यवस्थापन होतं तिथे त्यांचं पण. आणि जवळजवळ आठशे ते नऊशे संख्या असताना माझी पहिलीची मुलं खूप छान बोलू शकली. ती जेव्हा बोलत होती तेव्हा त्या मी आराध्या राजेंद्र सोनवणे या मुलीमध्ये उज्ज्वला दयाराम सावकारे शोधत होते.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे तुम्ही तिच्यात तुमचं प्रतिबिंब बघत होता.
यस यस यस, खूपच अप्रतिम म्हणत होती ती. तिची शरीरयष्टी, तिचं बोलणं, तिचं प्रोनाऊन्सिएशन इतकं उत्कृष्ट होतं की मी तिच्यात तिला बघत होती.
अच्छा. अच्छा.
आणि याच्या मागच्याच बॅचला माझी एक मुलगी होती, टिंकल दीपक पाटील.
अच्छा.
अगदी दहा मिनिटापूर्वी तयारी करून घ्यावी, तिला सांगावं की बेटा असं असं करायचं आहे, आपल्याला परिपाठात असं सेलिब्रेशन सादरीकरण करायचं आहे, मुलीने तसंच करावं. मी नेहमी म्हणायचे बस सावकार मॅडम.
अच्छा.
हा, म्हणजे मला ती मुलगी माझी सावकारी मॅडम दिसायची.
अच्छा.
आणि माझं स्वप्न आहे की मला ना प्रत्येक बॅच मध्ये एक सावकारी मॅडम बनवायची असते.
क्या बात है, क्या बात. मला यालाच धरून प्रश्न विचारायचा, अगदी तुम्ही त्या विषयाला हात घातला म्हणून. ते आता तुमची एक वीस वर्ष, अगदी बरोबर, सॉरी तीस वर्ष तुमची ही शिक्षण सेवामध्ये झालेली आहे.
तीस वर्ष.
यालाच धरून मला असं विचारायचं की आपल्याकडे अशी काही लोक आहेत जी जिल्हा परिषदनी समाजाला दिलेली आहे, मग ते वेगवेगळे क्षेत्रात असेल, कोणी अधिकारी असेल, कोणी सामाजिक क्षेत्रात असेल, कोणी डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, अशा या तीस वर्षाच्या तुमच्या सेवेत अशी तुमच्याकडे काही विद्यार्थी सांगता येतील का जी आज तुमच्या शिक्षणामुळे किंवा जिल्हा परिषद जिथे तुम्ही शिकलात या शाळेमुळे तुमच्या या सगळ्या कारकिर्दीत घडली आहेत आणि आज ती कुठेतरी काम करताय?
ओके. मी शिरसोलीला असताना माझ्या दोन मुली नवोदयला गेल्या होत्या तेव्हा.
बर.
त्यातली एक मुलगी एल I C ला क्लास वन ऑफिसर आहे आणि एक मुलगी एमबीबीएस झालेली आहे.
बर.
ही गोष्ट आहे सर साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
हा. त्यानंतर मी शिरसोलीला असताना माझ्याजवळ अठरा वर्ष मी सेवा केली. त्याच्यामध्ये तर माझे वीस एक मुलं इंजिनियर असतील.
क्या बात है.
येस, बीई झालेले वीस एक मुलं आहेत. मी त्यांना सोडलं तरी त्यांनी मला सोडलं नाही आणि मी त्यांना सोडलं नाही. फक्त आम्ही आमचा वर्ग सोडला, मुलं मोठी झाली, वरच्या वर्गात गेली, त्या तिथपर्यंत शिकवायची माझी लेवल नव्हती. आपल्याकडे फक्त एक ते आठशेच वर्ग असतात. तर वीस मुलं माझे जवळजवळ इंजिनियर आहेत, बीई बीटेक झालेले आहेत.
तीन मुलं पोलीस आहेत, दोन तीन मुलं एस आर पी एफ मध्ये आहेत.
क्या बात,
गेल्याच वर्षाची गोष्ट सांगते, हिना राजपूत म्हणून एक मुलगी आहे, ती मुलगी वन विभागात लागली आणि तिचीच एक बहीण आहे, तिला मी I T I करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर तिला म्हटलं नंतर तू कर, दहावी झालं तुझं I T I करून घे.
क्या बात,
त्याच्यानंतर तिने अकरावी बारावी ग्रॅज्युएशन केलं. ती आता पोस्टात नोकरीला आहे.
क्या बात. म्हणजे तुम्ही जरी सुपर थर्टी म्हटले, पण मला आता असं आठवत आहे की जरी ट्वेंटी असेल, लवकरच तो सुपर थर्टी कडे, जसं तुमच्या शाळेवर लिहिलंय की मी I I T होणार, मी डॉक्टर होणार, आणि आपण बऱ्याचदा मुलांना त्यांची स्वप्न विचारतो तर ते नकळतपणे त्या त्या वयात सांगून टाकतात मी इंजिनियर होणार, मी डॉक्टर होणार.
हा, येस येस,
पण आज ती तुमच्याकडे तो आकडा आहे की माझ्याकडे वीस इंजिनियर झालेत, वीस दहा पोलीस याच्यामध्ये आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात ती काम करतायत.
हो आहे सर, निश्चितच आहेत.
आणि खरंच हा आकडा खूप मोठा आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की जिल्हा परिषदच्या या शिक्षणाने किंवा या जिल्हा परिषद शाळेने समाजाला खूप चांगले अधिकारी आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी लोक दिली आहेत, तर त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. यालाच धरून मला असं विचारायचं की आता कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, शिक्षण शिक्षक असे सगळे तुम्हाला लाभले आहेत आणि तुम्ही शिक्षक म्हणून काम करतायत, आणि मी जसं तुमचे उल्लेख केले की साऊचा वारसा पुढे घेऊन जातायत, हा साऊचा वारसा पुढे घेऊन जाताना जी महामानव होऊन गेली त्यांचं कार्य आणि ते अफलातून आहे, त्याला ते त्या काळात त्यांनी त्याला तोडच नाही, आपण त्यांचं कुठल्याही शब्दात कौतुक करावं ते कमीच आहे.
विषय त्याला तोडच नाही,
तरी मला याला धरून असं विचारायचंय की असा कुठला महामानव आहे की ज्याच्या कार्याला तुम्ही, म्हणजे इतर मी जसं उल्लेख करतोय पुन्हा की सगळ्या महामानवांचं कार्य हे अफलातून आहे, पण त्यातल्याही त्यात की ह्या मानवाकडे बघून किंवा याच्या कार्याकडे बघून तुम्हाला प्रेरणा मिळते, असा महामानवाचं काही नाव सांगू शकाल?
अफलातूनच आहे. First of all Savitribai Phule, विषयच नाही.
बर, अच्छा,
विषय असा आहे, त्यांचं सगळं चरित्र आपल्याला माहित आहे, आपण ऐकून आहोत. मी बरीच पुस्तकं त्याच्यावरती वाचलेली आहेत. तर त्यांनी त्या काळामध्ये एक अशिक्षित बाई नवरा शिकवतोय, शिकते आणि त्या काळात एवढी प्रेरणा मिळावी आणि पूर्ण भारताची माता व्हावी, शिक्षिका व्हावी, यासारखं मोठं सौभाग्य कोणतं.
खरंच आहे. म्हणजे जिने आपण तिची एक छोटीशी ओळख करून देतो की सगळ्यांसाठी शिक्षणाचे दार खुले केले, आणि खरंच साऊचं कार्य खूप मोठं आहे, ते आहेच. माझी म्हणजे आवडतं नातं आहे साऊंबद्दल. यालाच धरून मला विचारायचं आहे की आता वाचनाची आवड तुम्हाला असेलच, एवढं सगळं शिक्षकांचं हे आहे, तर असलं कुठलं पुस्तक सांगू शकाल का जे तुम्ही वाचलंय किंवा त्या पुस्तकातनं तुम्हाला फार प्रेरणा मिळाली किंवा ते पुस्तक तुमचं आवडतंय, मग त्या पुस्तकाचं नाव सांगावं, लेखक सांगावं आणि एखादा किस्सा त्याच्यात काय तुम्हाला भावला असेल तर पुस्तकातलं, तर ते तुम्ही नक्कीच उल्लेख करू शकता.
बर, मी माझी मुलं आठवी नववीत असताना पासून एक स्वप्न जोपासलं होतं. ते स्वप्न होतं की मला मुलं I I T करायची.
अच्छा.
मग मी त्या दिशेने वाटचाल करत होती. मग मी शोधत होती की कोणी I I T काय असतं, कशी असते ही व्यक्ती, तिचे विचार कसे असतात, तिने काय काय मेहनत घेतली की ती I I T पर्यंत पोहोचू शकली एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये.
अच्छा.
मला तशी व्यक्ती त्या जळगावात सापडली नाही.
बर.
मी तिथपर्यंत पोहोचूच शकली नाही. कदाचित माझे प्रयत्न अपुरे पडले असतील, पण मी खूप प्रयत्न करूनही पोहोचली नाही. मग मी तपास केला, मला अच्युतराव गोडबोलेंचं एक पुस्तक मिळालं, मुसाफिर.
मुसाफिर. अच्छा, सगळ्यांच्या परिचयाचं.
मी मुसाफिरचे आवृत्त्या केल्यात सर. कोणी स्वामी समर्थांचं वाचत असेल, कोणी अजून काय वाचत असेल, मी मुसाफिरची आवृत्ती केली आहे.
अच्छा.
खूप जबरदस्त किस्से त्यांचे शिक्षणाचे. म्हणजे ती व्यक्ती म्हणते अर्थशास्त्रात मी, मानसशास्त्रामध्ये मी, खेळामध्ये मी, वाचनात मी, रागामध्ये मी, संगीतामध्ये मी, सगळ्याच कलागुण त्यांच्याकडे कशा असावेत.
अच्छा.
आणि मग मला असं कळलं की जे जास्त थोडे वेडावलेले असतात, ज्यांना सगळंच हवं असतं, तेच कदाचित I I T होऊ शकतात.
हा. अच्छा.
आणि यातलाच माझा मुलगा आहे सर.
अच्छा, म्हणजे I I T झाले.
I I T झालाय, I I T झालाय आणि असंच काहीतरी त्याचं असतं.
अच्छा.
आपण जर त्याला प्रेरणा म्हणून कोणाचं उदाहरण दिलं, बघ रे बाळा, तो मुलगा ना पोलीस ऑफिसर झाला, तो मुलगा ना आरटीओ झाला, मग बघ त्या दादाला ना असं झालं, त्याला एवढं पेमेंट असणार आहे, त्याला या ठिकाणी जॉब मिळाला आहे, तो विमानाने गेला होता. तर त्याला मी जे पण सांगेल, आई mummy I I T officer होऊन जाईल.
अच्छा.
मग पोलीस सांगितलं, आई मम्मी पोलीस होऊन जाईल. तुम्ही काहीही सांगा त्याला. मी एकदा त्याला सांगितलं होतं, म्हटलं अरे त्या शेतकऱ्याने केळी पेरली आणि म्हणे की चाळीस किलोचा घोडा आला एवढा मोठा इतक्या लांबीचा, तो म्हणे आई मम्मी शेतकरी होऊन जाईल.
अच्छा. अच्छा.
म्हणजे खरं म्हणजे ते I I T लोक असतात ना, I I T झालेले, ते थोडे वेडावलेले असतात, त्यांना सगळं सगळंच हवं हवं असं असतं.
हा, वेडावलेले.
आणि तेच त्या पुस्तकात सेम दिलंय, कुठलीच गोष्ट सोडली नाही.
अच्छा.
त्यांच्या हॉस्टेलचे वगैरे किस्से तर अफलातून आहे त्याच्यामध्ये अगदी.
अच्छा, म्हणजे अगदी ते जे म्हणतात, आपल्या इकडे एक वाक्य आहे की वेडे लोक इतिहास घडवतात, हुशार लोक इतिहास वाचतात.
येस येस
तर खरंच म्हणजे ही वेडावलेलीच लोक आहेत आणि वेडावलेच लोक काहीतरी वेगळं, म्हणजे ते वेगळ्या वाटा निवडतात आणि त्यांची ती वाट ते ते वेगळे पण होतात आणि त्यांचं व्यक्तिमत्व तसं उभारून येतं.
वेडावलेली लोक ते वेगळ्या वाटेने वळतात, म्हणूनच ते वेगळे पण होतात. हा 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 येस.
मला यालाच धरून विचारायचं आहे की आता हे सगळं शिक्षण शिक्षण चाललंय आपलं आणि शिक्षणातलंच काम आहे, तर आतापर्यंतच्या ह्या तुमच्या तीस वर्षाच्या शिक्षण क्षेत्रातल्या सेवेची किंवा तुम्ही विद्यार्थी दशेत असताना तुम्हाला कळालेली शिक्षणाची व्याख्या काय सांगाल? म्हणजे तुम्हाला कळालेलं शिक्षण.
मला कळालेलं शिक्षण म्हणजे, मला तर म्हणायचंय आपण शिकायला लागलो, वह्या पुस्तकं वाचायला लागलो, लिहायला लागलो की तुम्ही साक्षर होणार आहे.
बरोबर.
शिक्षण घेणं म्हणजे साक्षर होणं नव्हे.
बर.
साक्षर होणं हा वेगळा भाग आहे, शिक्षण घेणं हा वेगळा भाग आहे. म्हणजे तुमच्या समोर एक गोष्ट घडते की ती अयोग्य आहे, पण तुम्ही ते बघतायत आणि बघून त्याच्यातला आनंद मिळवतायत, पण त्याला तुम्ही प्रत्युत्तर नाही करत आहे की हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे, तर तुम्ही शिक्षण नाही घेतलं.
हा, बघताय, बरोबर. बरोबर. हा,
म्हणजे मला म्हणायचं आहे की तुम्ही शिक्षण घेतलंय ना, मग समोर घडणाऱ्या प्रसंगाला तुम्ही तोंड दिलं ते पाहिजे त्या पद्धतीने. म्हणजे तुम्ही त्या पद्धतीने बोलले पाहिजे त्याच्याशी की हा ही घटना ना ही चुकीची आहे, मॅडम म्हणतायत किंवा ते सर म्हणतायत त्या मुलाचं ना ते बरोबर आहे.
अच्छा,
एवढी हिंमत तर तुमच्याकडे शिक्षण घेऊन आली.
शेवटकडे आलेलो आहोत आणि विचारपूर्वक तुम्ही याचं उत्तर द्याल आणि फार महत्वाचा प्रश्न आहे. भविष्यात तुम्ही समजा शिक्षण क्षेत्रातले काही अधिकारी झाले किंवा नाही झाले तरी भविष्यात शिक्षणात अशी कुठली व्यवस्था असावी, असे कुठले बदल असावे जे तुमच्या डोक्यात आहे, संकल्पना आहे, कधीतरी तुमच्या डोक्यात डोकावलं असेल की हे असं नसोय तर तसं हवंय, तर काय सांगाल याबद्दल?
बघा सर, आता ऑनलाईन काम, लिंक भरणे, ऑनलाईन काम करणे, शिक्षक फार त्रासून गेलेत.
येस
मी माझ्या लहानपणी आई शिक्षिका असताना बघायची, तर तिच्याही काळातले लोक जज झालेत, डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, मोठमोठे क्लास वन ऑफिसर झालेत, I A S officer झालेत, सगळं काही झालं. कशामुळे? खडू फळ्यावर शिकवल्यामुळेच ना.
येस
हा. मग आता ही जी शिक्षण पद्धती चालू झाली आहे, म्हणजे मला नाव किंवा काही असं उणं दुणं नाही काढायचं, पण मग तेव्हा लोक शिकले नाहीत का?
शिकले,
ते लोक ऑफिसर होऊ शकले नाहीत का?
होऊ शकले, ऑफिसर आहे.
उलट तेच लोक अजूनही ऑफिसर आहे. आता हे जे इंग्लिश मीडियम म्हणा किंवा हे जे नवीन टेक्निकल म्हणा, एफ एल एन म्हणा, निपुण म्हणा, हे जे पद्धती चालू आहेत, तर याच्यामुळे मुलं अजून काहीच झालेले नाही. म्हणजे इंग्लिश मीडियमचे मुलं आजपर्यंत शिकतायत, पण ते अजून काही बनू शकले असं तरी मला काही दिसत नाहीये.
अच्छा,
आणि ती वेळ अजून आली पण नाहीये. त्याचं काय होईल काही कळत नाही उलट.
बर. तर छान आपण संवाद आणि एवढ्या सगळ्या छान चर्चा झाल्या. तर मी शेवटी असंच म्हणेल जाता जाता की आपण या क्षेत्रात जे काम करतायत आणि एकाला म्हणजे एखाद्या व्यक्तीला चांगलं द्यायचं असेल, चांगलं पेरायचं असेल तर ते कुठल्या इंजेक्शनाने किंवा गोळीने होणार नाही.
नाही नाही.
त्यातल्या ते जे बाळकडू आलंय, जे काही ते वातावरणात त्याची वाढ झाली आहे, त्याच्या आजूबाजूला जे वातावरण होतं त्यातनं तो घडलाय, तो पद्धतीने चांगलं पेरण्यासाठी प्रयत्न करेल. तर आमच्याकडनं तुम्हाला या उर्वरित जी तुमची शिक्षण क्षेत्रातली सेवा राहिली त्या सेवेसाठी आणि येणाऱ्या काळासाठी पण खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असं अविरत काम करत राहा, हे जे तुमचा उत्साह हा टिकवण्याचा प्रयत्न करा. आणि जी मोठी शोकांतिका आहे की आता जिल्हा परिषदला आपण म्हणतोय की भरपूर कामं लावून ठेवली आहेच अगदी, म्हणजे आपल्या वेळेस जे शिक्षण होतं ते वेगळं होतं आणि त्यातनं जी अधिकारी ती घडली ती घडली. आणि आज जसं तुम्ही उल्लेख केला की बरेचसे अधिकारी त्याच काळातले आहेत, तर कदाचित होऊ नये हो, पण हा जो जिल्हा परिषदचा जो वारसा होता समाजाला चांगले अधिकारी देण्याचा, कदाचित ह्या सुपर थर्टी या तुमच्या वर्गातून असे अनेक अधिकारी या समाजाला, या प्रशासनाला मिळोत, यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. आणि हे तुमच्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही वेळ दिला, छान चर्चा झाल्या आणि बोलत राहू, भेटत राहू. आणि हा तुमच्यातला जो शिक्षक आहे तो असाच जिवंत राहू द्या, कारण या शिक्षकामुळे आपण बरचसं काही घडू शकतो. कारण ही कलम काम करते आणि कलम तुमच्या हातात आहे आणि ती कलम तुम्ही योग्य वयात, योग्य माणसांच्या, योग्य मुलांच्या हातात देण्याचं काम करतायत. याबद्दल हा आमचा छोटासा प्रयत्न होता. याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आम्ही सध्या एवढं श्रीमंत आहोत की शब्द स्वरूपात तुमचं भरभरून असं अगदी दिलखुलास तुमचं कौतुक करतोय आणि हे तुम्ही काम करत राहा. भेटू.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
टीचर.